नमस्कार, मी अमर यादव आणि तुम्ही पाहताय पुरंदरचा धुरंदर. संबंध महाराष्ट्रभर आमदारकीच्या अर्थात विधानसभेच्या निवडणुकीचा बोलबाला बघायला मिळतोय. पारावरच्या गप्पा रांगल्यात आणि त्या गप्पांचा विषय आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचा आमदार होणार कोण. आणि याच सदराच्या माध्यमातून आपण आलोय पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील आंबळे या गावामध्ये. बघायचंय इथल्या लोकांच्या स्थानिक जनतेच्या मनातला कौल काय आहे, कोण यावर्षी आमदार होणार आणि इथले स्थानिक काय प्रश्न आहेत. पहिली प्रतिक्रिया आपण घेतोय. सध्या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप आणि त्याचप्रमाणे विजयबापू शिवतारे आणि संभाजीराव झेंडे असे तीन उमेदवार मुख्यत्वे रिंगणामध्ये आहेत. काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
शिवतारे.
शिवतारे बापूच का?
एक पुरंदर उपशाचं आहे ना, म्हणजे ज्यावेळेस अजित पवारांचं आणि उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस बिल आहे ना त्यांनी परत 38% केलं आणि लोकप्रतिनिधी म्हणून वाघापूर चौकामध्ये त्यांना सांगितलं की आम्ही बाबा तुम्ही एकदाही आम्हाला फुकट पाणी नका देऊ, फक्त आम्हाला एवढ्या भावाने पाणी द्या, कोणच्या आहे त्याच.
19%.
हां, प्रतिनिधी म्हणून त्यांना ते 2 वर्षात कधी सांगता नाही आलं किंवा झालं नाही. आणि ज्यावेळेस बाप्पू सत्तेत नव्हते तरी ते एकनाथ शिंदे पहिल्यांदा इथं आले आणि GR घेऊन आले. का ही एक जमेची बाजू आहे, त्यांचा एक काहीतरी जरप आहे शासनावर म्हणा सरकारमध्ये म्हणा, म्हणजे पुरंदरच्या जनतेला वाऱ्यावर सोडायचं आणि सेवा बारामतीकरांची झाली पाहिजे, असला प्रतिनिधी अजिबात नको बस.
त्यामुळे काय वाटतं की पुरंदरचं स्वाभिमानी नेतृत्व नक्की कोण, संभाजीराव झेंडे, संजय जगताप की विजय शिवतारे?
विजय शिवतारे बापू.
बापूंच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये काही रस्त्यांशी वगैरे काही कामं झालीत का?
रस्त्यांची यांची कामं झाली आता रस्ता हा काही सर्वस्व नाही, असं नाही की रस्ता नाही म्हणून राजवडीतच माणूस झोपून राहिला, पण ज्यावेळेस शेती पिकली नाही तर त्याला तेल मीठ नाही आलं नाही, त्याची चूल पेटली नाही.
म्हणजे इथला जर स्थानिक महत्त्वाचा प्रश्न जर बघायला गेलं तर एक वेळ रस्ते नाही झाले तरी चालतील, पण पाणी पाहिजे.
पण पाणी आणि हिथंच नाही, साऱ्या महाराष्ट्रात पाहिजे पाणी, सगळ्या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे. ही परिस्थिती येणार नाही, पण लोक बाबडी चुकून बोलून कुणाच तरी आपले नादी लागतात आणि शेवटी नुकसान होतात.
2019च्या निवडणुकीमध्ये विजयबापू शिवतारेंनी देखील काय आश्वासनं दिली होती, ते पराभूत झाले. सरांनी देखील काय आश्वासनं दिली होती, ते निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांनी काही आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला का? आणि जर केला असेल तर कोणते कोणते कामं त्यांच्या माध्यमातून झाली?
कामं हाच महत्त्वाचा विषय. गुंजवणीचं पाणी आलं, तालुक्यात 4 गावं बागायत झाली, तिथले शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तर सगळं होणार. त्याकडे काय नसेल तर कोण त्याला किंमतच देणार नाही. आणि पाणी जर कंटिन्यू नाही ना, सगळे विमानतळ पाणी पुरंदरमध्ये नाही ना आलं, 40% सुशिक्षित चांगल्या सुसंस्कारित शेतकऱ्याच्या मुलांची लग्नच होणार नाही. त्यासाठी पाणी आणि विमानतळ हे पाहिजेच पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद. दादा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
आमदार शिवतारे बाप्पू ह्या वर्षी आमदार होते.
का विजय शिवतारेच का? संजय जगताप किंवा संभाजीराव झेंडे का नकोत?
विकासाचं पर्व म्हणलं तर विजय बाप्पू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मंत्रालयात पत्रकार परिषद घेणारा धडाडीचा कार्य म्हणजे आमदार मुख्य आपल्या विजय बाप्पू.
मध्यंतरी संजय सर असं म्हणाले की ती महायुती सरकार मुद्दा म्हणून मला निधी देत नाही, पण तसं बघायला गेलं तर ही वस्तुस्थिती आहे का? असं काही होऊ शकतं का?
ज्याची त्याची ताकद स्वतः आजबावरून निधी आणायला लागतो, तो त्या निधी द्यायचं म्हणजे कुणाच्या बी हातात नाही. म्हणजे
निधी बऱ्याच वेळा सत्ताधारी पक्ष विरोधी पक्षातल्या आमदाराला निधी देत नाहीत असं चित्र बघायला मिळत असतं. पण बऱ्याच वेळा आपण असंही बघतो की विजय शिवतारे ज्यावेळेस पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस ते विरोधी पक्षामध्ये होते, सत्तेमध्ये नव्हते. त्यावेळेस त्यांनी फुरसुंगीचा कचरा कॅम्पिंग प्रकल्प असेल, त्यानंतर सासवडमधली प्रशासकीय इमारत असेल, जेजुरीचं ग्रामीण रुग्णालय असेल, दिवेमधलं क्रीडा संकुल असेल किंवा पंचायत समिती कार्यालय, अशी काही छोटी मोठी कामं केली. संजय सरांच्या माध्यमातून अशी काही कामं बघायला मिळाली का?
नाही नाही, मोठी कामं तर कुठं बघायलाच मिळालेली नाहीत. लहान
त्यामुळं विकासाचं व्हिजन कुणाकडे चांगलं आहे?
विकास म्हणजे बाप्पू, विकास करू शकतात बाप्पूच.
2009 सालापूर्वीची जर परिस्थिती आपण जर बघितली तर इथल्या आपल्या स्थानिक महिला दौंडमध्ये घाटाखाली रोजंदारीसाठी जायच्या. ती परिस्थिती काय वाटतं की कुणामुळे बदलली ही परिस्थिती?
आता व्हिजन म्हणलं तरी बाप्पू, विकासाचा नारा म्हणलं तर बाप्पू, बाप्पूशिवाय पर्याय नाही आणि पाण्याशिवाय बी पुरंदरला पर्याय नाही. म्हणजे पाणी जेव्हा देईल त्याच्या मागं बाप म्हणजे आम्ही जनता राहील.
म्हणजे बापूंनी 10 वर्षात पाणी दिले म्हणून बापूंना मतदान.
हा, बरोबर आहे.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपल्यासोबत अजूनही काही या ठिकाणी स्थानिक युवक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. आमदार कोणी यावर्षी?
काय नाही, आम्हाला सगळी सारखी.
धनुष्यबाण, त्याच्यानंतर घड्याळ की पंजा?
कारण मी गुरु असल्यामुळे मी काही सांगू शकत नाही.
नाही ना, हा विषय हा महत्त्वाचा आहे, बाबां बोलणार नाहीत. ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांना गाव समजायची.
तर काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
बापूच होतील.
बापूच का बाबा? विजय शिवतारेच का? संभाजी झेंडे कलेक्टर आहेत, त्यांना प्रशासकीय कामाचा अनुभव आहे, सरांनी देखील 5 वर्ष काम केलेलं आहे, ते का नको? विजय शिवतारेच का हवेत?
सर्वसामान्यांचा नेता, एक ग्राउंड लेवलला काम करायचं असेल तर बापूच पाहिजे. आणि पाण्याचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, इतर लहान प्रश्नांवर बापू काटेकोरपणे काम करतात.
5 वर्ष विद्यमान आमदार संजय जगताप सर देखील आमदार होते, त्यांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये काय काय कामं झालेली आहेत?
झालीत थोडीफार, पण जी बापूंच्या काळात झाली एवढी कामं आणता पण आली नाहीत आणि केली पण नाहीत, झाली पण नाहीत.
काय वाटतं की पुरंदरचं जे विकासाचं व्हिजन आपण पाहतो की विजय शिवतारेंनी ज्यावेळेस जे खेडला विमानतळ होणार होतं ते बाधित जागामध्ये ते होऊ शकलं नव्हतं सर्वेनुसार, पुरंदरमध्ये बापूंनी जागा सुचवली. सरांच्या माध्यमातून काही नवीन प्रकल्प आपल्या पुरंदरमध्ये आलेत का रोजगारासाठी म्हणा किंवा अन्य काही गोष्टींसाठी?
नाही नाही नाही, जे आले त्यालाच खूप बसलेला आहे. कारण विमानतळ हा जो मुद्दा होता हा पुरंदरच्या भविष्याकरता होता.
पुढच्या पिढ्या दोन पिढ्या ह्यात सुधारणार होत्या आणि त्याला खो बसला, म्हणजे कसं थांबलं गेलं. हे कामं नाहीत झाले पाहिजे तालुक्यात. बापूंचा जो गुंतवणूक प्रकल्प आहे विमानतळाचा होता, हा पुरंदर तालुक्याचा भविष्यात म्हणजे मोठा प्रोजेक्ट होता आणि तालुका एकदम सुजलाम सुफलाम करण्यात पुरंदर उपसा आहे, हे सगळे प्रोजेक्ट हे थांबले गेले, हे होता कामा नये.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मनपूर्वक धन्यवाद. बाबा, काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
तसं काय सांगता येतं आता? उभे किती येतात आता? दोघं असल्यावर सांगता येतं. इथं चार पाच काय आहेत, पाच कसं आहेत सगळी.
तुमचं मतदान कोणाला आहे?
आता टायमाला होईल तर असं करेल, तसं आताच नाही सांगता यायचं.
बरं, पंजा, धनुष्यबाण का घड्याळ मारायचं?
त्या टायमाला कळेल तर बुद्धी देईल देव तिथे टाकायचं.
तुमच्याकडे गावात कामं कोणाच चांगली आहेत?
आता पूर्वी आमचे म्हणजे होते शिवतार्या बापूचं कामं, पाणी बिणी शेतकऱ्याला देणं शिवतार्या बापूच करीत होते.
ह्या वर्षी आमदार आता मतदान कोणाला करायचं?
तसं सांगता नाही यायचं आत्ताच.
का बापूंची कामं चांगली आहेत पण मतदान कोणाला करायचं?
तुमचे तसं सांगता येत, टायमाला बघू, आत्ताच काय आहे.
नक्कीच दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत आपण पाहतो या ठिकाणी काही युवा मतदारसुद्धा आपल्यासोबत आहेत. काय वाटतं दादा, यावर्षी आमदार कोण होईल?
आमदार शिवतारे बापूच झाले पाहिजे.
का विजय शिवतारे का झाले पाहिजेत? संजय जगतापांचं देखील 5 वर्ष काम बघितलं आहे, कलेक्टर म्हणून प्रशासकीय सेवेचा अनुभव संभाजी झेंडे साहेबांकडे आहे. बापूंनी 10 वर्ष काम केलं, पण बापूच का?
जगतापचा आम्हाला वैयक्तिक अनुभव 2 वर्षापूर्वीचा संपूर्ण आहे. 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस माझी आई आजारी होती त्यावेळेस मी रात्री 2 वाजता त्यांना फोन केले होते. त्यावेळेस काहीतरी 22 फोन त्यांना केले होते. 22 फोनमध्ये त्यांनी एका फोन उचलला नाही. त्याच्यानंतर त्यांच्या PNनं 10-12 फोन लावले. त्याच्यानंतर 5 मिनटं त्या PNनी फोन उचलला. PNनी फोन उचलल्याच्या नंतरनी ते म्हणले बाई भारत जोडो यात्रेत आहे काय ते राहुल गांधी कुठे शेगावला आले होते, तिकडं ते आम्ही आहे. सरांना 5 मिनिटात फोन करायला लावलो. शेवटी आई वारली तरी त्यांनी फोन करण्यात आला नाही त्यांचा. आणि त्यामुळं आपल्याला त्यांचं काही काम करायचं नाही. आणि शेवटी जर त्यांना मतदान पाहिजे आमच्या कार्यकर्त्यांपेक्षा त्यांनी आता राहुल गांधीकडे जाऊन राहुल गांधीकडून मतदान घ्यावं, एवढं आपली स्पष्ट इच्छा आहे. आणि बापूंचं काम म्हणजे लोकसभेला त्यांचे जे काही सहकारी गावात होते बापूंचे, ते लोकसभेला आमच्या मागं कोणताही पुढारी नसताना त्यांचे कार्यकर्ते आमच्या मागं पळाले होते. त्यामुळे आताशा आम्ही त्यांना शब्द दिला होता की आमदारकीला आम्ही तुमच्या मागं येऊ, भले आम्ही कोणत्याही पक्षाचे असताना आम्ही आता बापूचं काम करणार.
आता विशेषतः अजितदादांच्या राष्ट्रवादीतून संभाजीराव झेंडेसुद्धा आहेत. जर संभाजीराव झेंडे जर बघायला गेलं तर 2019च्या निवडणुकीमध्ये संजय सरांच्या सोबत होते. त्यानंतर भाजपा देखील महत्त्वाची गेम चेंजर राहिलेली आहे. काय वाटतं की भाजपा आणि संभाजीराव झेंडे हे ह्यांचं जर संभाजीराव झेंडे हे तिसरे उमेदवार आहेत ॲक्च्युली, मतांचं जर डिवायडेशन झालं तर त्याचा सर्वाधिक फटका कोणाला बसेल?
सर्वाधिक फटका संजय जगतापांनाच बसणार आहे, कारण दादांच्या जीवावर हा आधी निवडून आले होते संजय जगताप. आणि त्याच्यानंतर सगळा विषय झाल्याच्यानंतर ह्यांनी ऐन टायमाला दादाचा बापूवर काढला होता.
संजय जगताप यांनी आणि DPDCमध्ये जाऊन झोपा काढते आणि दादाला म्हणते तुम्ही मला निधी द्या ना, एवढं तर त्यांची अक्कल किती आहे ती सगळा विषय आम्हाला बी माहिती आहे. आणि गावात जे काय त्यांचे बगलबच्चे आहेत, काय विषय आहेत, जे कामं दुर्गाडे सरांनी किंवा अमित झेंडेंनी यांच्या माध्यमातून झाली ती संजय जगतापांच्या त्या यादीला ह्यांनी यांच्या बगलबच्च्यांनी गावातली इथं लावलेली आहेत. त्यांनी संजय जगतापांच्या बगलबच्च्यांनी येऊन इथं आम्हाला पुरावे द्या की ही कामं खरं संजय जगतापांनी केल्यात तर आम्ही त्यांना मानतो.
मध्यंतरी जर बघायला तर गुंजवणी हा पुरंदरच्या सुजलाम सुफलाम भागासाठी महत्त्वाचा प्रकल्प आहे. बापूंनी 2.5 वर्षामध्ये ते धरण बांधून पूर्ण केलं. त्याच्यानंतर सत्ता पालट झाला. संजय सर 5 वर्ष आमदार होते, त्याच्यामध्ये काही प्रोग्रेस झाला का?
आम्हाला तर नाही दिसला प्रोग्रेस काहीच विषय. जे काही केलं 19% बापूंनी केलं, काय विषय केला, जे काय आम्ही स्वतः मी माझ्या वॉर्डातून संजय जगतापांना लीड दिलं होतं, ह्याला गाव बी साक्षी आणि सगळ्यांना विषय. पण ते जर कार्यकर्त्यांच्या उलटत असतील, ज्यावेळेस शिवसेनेच्या हातात पुरंदर उपसा होता, पण त्यांनी कधी मी राष्ट्रवादीचा आहे किंवा ह्यो कुठं भाजपाचा आहे म्हणून कधी त्यांना कधी त्रास दिला नाही. पण ह्या माणसांनी आम्ही ह्यांना निवडून देऊन ह्यांनी आमचं वालचं रोड काढायचं आणि आमकं करायचं, त्यापेक्षा ते आम्हाला ती नकोच आहे.
त्यामुळे काय वाटतं यावर्षी? बाबा नमस्कार. काय वाटतं ह्या वर्षी आमदार कोण होईल? संजय जगताप सर आहेत विद्यमान आमदार, त्यानंतर विजय बापू शिवतारे आहेत आणि संभाजीराव झेंडे आहेत. काय वाटतं या तिघांपैकी कोण आमदार होईल?
आता जो काय गावाचा कल असेल त्याप्रमाणेच आम्हाला चालावं लागणार आहे.
आता पाण्याचं काय कसा प्रश्न आहे इकडे? पाणी बिणी आहे का तुम्हाला?
पाणी आहे, मागणी करावं लागते, त्या टायमिंगला सुटते, पैसे भरल्यानंतर सुटते. तसं काही पाणी आम्हाला कुठल्या पुढाऱ्यांनी दिलेलं नाही.
आणि आता विकास कामाचं कसं आहे तुमच्या गावामध्ये? संजय सर सुद्धा 5 वर्ष आमदार होते, 10 वर्ष विजय बापू शिवतारे होते आणि संभाजीराव झेंडे आता नवीनच आहेत. पण एकंदरीत दोघांमध्ये तुलना करायला गेली बाप्पू आणि जगताप साहेबांमध्ये, तर कोणाची कामं चांगली आहेत?
कामं झालेत पण तसं चांगले कोणाचे येत नाही ते सांगता येणार आम्हाला.
5 वर्षामध्ये काय कामं झाली का?
झालेली आहेत पण किरकोळच झालेली आहेत, काय एवढी मोठी कामं झालेली नाही.
त्यामुळे ह्या वर्षी आता आमदार?
आमदार आता काय ते सर्व लोकांच्या मतदारावर अवलंबून आहे.
नक्कीच, धन्यवाद. बाबा काय वाटतं यावर्षी आमदार कोण होईल?
नाही, कसं आहे म्हणजे जे काही राजकीय लेवलचे लोक आहेत ना, त्यांनी मतदारांना गृहीत धरून आपापला अजेंडा चालवायचं काम चालवलेलं आहे. एक सर्वसमावेशक म्हणून जर विचार केला तर लोकांच्या प्रतिक्रिया एकदम संमिश्र आहेत. म्हणजे माझ्यासारखा माणूस 84पासून सासवडला असताना आम्ही पण द्विधावस्थेत आहोत. कारण कसं आहे, आज आपल्याबरोबर असणारा माणूस उद्या आपल्याबरोबर असेल का नाही याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळं 20 तारखेला जो काही लोकांचा कौल असेल त्याप्रमाणे या ठिकाणी मतदान होईल. इथं गाव पातळीवर मी ग्रामविकास फाउंडेशनचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो, पण खूप अडचणीची परिस्थिती आहे. लोकांना काही गोष्टी सांगणंही अवघड आहे आणि त्याप्रमाणे लोकांचा कौल आपल्या बाजूने वळवणंसुद्धा खूप मुश्किल आहे.
कामाचा जर विचार केला तर कामं हे बघा, प्रत्येक जो लोकप्रतिनिधी असतो त्याच्या त्याच्या लेवलला तो लोकांसाठी काम करतो. त्याने आपल्यासाठी काम करणं किंवा नाही करणं हा त्यांचा प्रश्न आहे, कारण लोकांनी निवडून दिल्यावर त्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे काम करणं. मग याच माणसाने खूप आपल्यासाठी केलं, यांनी काहीच नाही केलं, हे मतदारांना म्हणणं त्यांचा अधिकार जो आहे तो त्यांनी गमावून बसून त्यांनीच आपल्यावर लादणं की आम्ही हे केलं, तुम्ही का आमच्यासाठी मतदान, हे चुकीचं ठरतं. या म्हणजे आमच्या गाव पातळीवर जर विचार केला तर गावचं मतदान हे एकदम संमिश्र होईल अशी एकदम क्लिअर अपेक्षा आहे यावेळेस तरी. असं
आता जर बघायला गेलं तर सध्या संभाजीराव झेंडे हे तिसरे उमेदवार म्हणून रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे संभाजीराव झेंडे जर पूर्वीच्या निवडणुकीमध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये संजय सरांच्या सोबत होते, आता ते तिसरे उमेदवार आहेत. काय वाटतं, जर ते मतांचं जर डिवायडेशन झालं तर ते संजय सरांना फटका बसेल की महायुतीचे दुसरे उमेदवार विजय शिवतारेंच्या कॉम्पिटिशनमध्ये आहेत?
नाही, असं
काय वाटतं की फटका जास्त कोणाला बसेल?
नाही. आता जर या पंचवार्षिकचा विचार केला तर 2019च्या आधीची परिस्थिती अशी असायची की दोन काँग्रेसमध्ये जर लढत झाली तर फायदा तिसऱ्या उमेदवाराचा व्हायचा. पण यावेळेस तसं गणित काही कुणी बांधू शकत नाही, अगदी कुणीही असलं तरी नाही बांधू शकत, कारण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. कारण शिवसेनेत दोन गट झाले, काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले, जनता दलाचा जुना गट जो आहे तो कुणी भाजपमध्ये गेला, कुणी मनसेत गेला, कुणी शिवसेनेत गेला. त्याच्यामुळं ते गणित आता तरी तालुक्यात वाटत नाहीत. त्याच्यामुळं नेमका फायदा कुणाला होईल किंवा नाही होईल हे म्हणजे आज तरी सांगणं कठीणच आहे. तुम्ही
आता पुरंदर उपसा सिंचन योजना ही इथल्या भागामध्ये महत्त्वाची योजना आहे. काय वाटतं, 5 वर्ष सरांचं काम तुम्ही बघितले, 10 वर्ष बापूंचं काम बघितले, कोणी चांगल्या प्रकारे चालवली?
नाही, कसं आहे बघा, म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट नवीन केली तर नवीन करतानाच्या अडचणी काहीच नसतात, कारण नवीन असते वस्तू ती, त्यावेळेला त्या अडचणी येत नाहीत. आणि नवीन असताना ही योजना खास करून शेतकऱ्यांनीच चालवली, कारण पैसे वेळेला भरणे आणि पाणी घेणे. आमच्या इथे जो तलाव आहे, आम्ही जवळपास त्यावेळेला 33 लाख रुपये भरायचो, बापूंनी ती 19% वीज बिल आणलं, त्याच्यानंतर त्याचा फायदा शेतकऱ्यांना जाणार, पण पैसे भरणं कोणालाच नाही चुकलं. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मेंटेनन्ससाठी ज्या काही अडचणी, म्हणजे मी स्वतः मागच्या उन्हाळ्यात 5 वेळा पंप हाऊसला जाऊन आलो, तिथली जी दुरावस्था आहे ना ही काळानुरूप झाली, पण त्याच्यात त्यावेळेला जी दुरुस्ती व्हायला व्हायची नाहीच झाली. म्हणजे आम्ही स्वतः त्याचा फॉलोअप दादांच्यापर्यंत घेतला. मी स्वतः अजितदादांशी बोललो होतो एक दिवस सकाळी 6:05, पण त्याच्यानंतरही आमच्या वाट्याला खूप काही आलं असं नाही. ज्याच्यासाठी जेवढा आम्हाला संघर्ष करावा लागला तेवढा संघर्ष करून उन्हाळ्यात आम्ही पाणी मिळवलं, पण ती आमची गरज होती, त्याच्यासाठी आम्ही पण जोडलो. ठीक आहे, राजकारण्यांचा भाग आहे, लोकप्रतिनिधींचा भाग आहे, त्यांच्या त्यांच्या लेवलला ते निश्चित आपापल्या गटासाठी किंवा आपल्या मतदारसंघासाठी किंवा आपल्या लोकप्रतिनिधींसाठी, आपल्या कार्यकर्त्यांसाठी झटायचा त्यांचा प्रयत्न असतो. शेतकरी म्हणून आम्ही प्रयत्न केला, आम्ही प्रत्येकांच्याकडे गेलो, बाप्पूंच्याकडे गेलो, पकाता ते समोर आहेत, बाप्पूंच्याकडे गेलो, संजय सरांच्याकडे गेलो, सगळ्यांच्याकडे गेलो, दादांच्यापर्यंत गेलो, पण ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला तेवढा लागला.
नक्कीच आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल धन्यवाद.
त्याची आता इथून पुढची काळाची गरज अशी आहे की ती पुरंदर उपसाची योजना जर व्यवस्थित चालायची असेल तर त्याचा मेंटेनन्स महत्त्वाचा आहे.